हा.
काय दोन्हीमध्ये काय फरक वाटतोय?
अं, हिला बासष्ट बेचाळीस ॲव्हरेज जास्त आहे, साऊला ॲव्हरेज कमी आहे, पण अं, तिला मागणी जास्त आहे.
आणि मार्केटमध्ये हां, रेट जास्त आहे आणि ॲव्हरेज ॲव्हरेज कोणतीला चांगलं आहे?
हा, रेट जास्त आहे. हा, बासष्ट बेचाळीस. ती पन्नास शंभर स्वस्त गेली तरी परवडते.
फक्त रेटचा विषय. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात king farmer यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज बावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि संध्याकाळचे पाच नाशिक आर टी ओ मार्केटला जिथं टोमॅटोचे सध्या लिलाव वगैरे चालू आहे. म्हणजे वीस किलोसाठीचे काय रेट आहे ते आपल्याला बघायचे आणि स- शेवट आणि सध्याची काय परिस्थिती प्लॉटवरची शेतकऱ्यांची ते पण बघू. तर हे सर्व बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ आजची नाशिक आर टी ओ टोमॅटो मार्केटची काय परिस्थिती आणि सध्याचे रेट काय ते. सध्या आवक वगैरे भरपूर आहे मित्रांनो आणि इकडं पण आज गाड्या वगैरे लागल्या. आवकचा अंदाजा लावू शकता, सेंट्रलला बोले तर इतकी आवक नसते. तर आज रेट काय आहे ते बघू. काही गाड्या खाली पण होत आहे आणि ही सध्या इथं माल नाही शेतकरी म्हणतात, पण रेट काय आहे ते बघू. तर चला जाऊन बघू काय वीस किलोसाठीचे रेट. काय भाव दिला बंधू?
साडेसातशे.
साडेसातशे रुपये. चांगलं.
चांगला भाव.
हे बाकी गोल्टी राहिली का?
हा, ही गोल्टी राहिली साडेसातशे, चांगला माल दिला.
कोणती व्हरायटी होती?
अरे मान.
अरे वन. कोणत्या गावचे?
दातली.
कळवण, सिन्नर.
दातली. सिन्नर.
बर, किती कॅरेट होते चांगले आज?
चांगले दहा होते आणि परत एक सातशे न दिल्या ते सात होते.
हां, अच्छा, म्हणजे एवढेच कॅरेट घेऊन आले.
हो, आता स्टार्टिंग झाली ना.
शेवट चालू आहे का?
नाही नाही, स्टार्टिंग झाली.
आता नवीन प्लॉट आहे.
हा, तो
किती लावला आहे?
तीन एकर आहे.
तीन एकर.
तीन एकर.
कशी परिस्थिती सध्या प्लॉटची?
चांगली आता. काही प्लॉट बिघडले, काही चांगले.
पावसाने काही इफेक्ट?
पाऊस पावसाने बरोबर
हो मग
डाग पडले असे स्पॉट वगैरे ब्लॅक?
हा.
स्पॉट ते मेचा पाऊस एक
मेचा पाऊस. चालतंय. किती काय खर्च वगैरे किती आला एकरी?
खर्च एकरी अडीच लाख.
अडीच लाख वसूल होतील का?
वाट अशा भावात होतील, असा हा भाव
वसूल अशा भावात होती.
आपण ॲव्हरेज दिले देईल का असं वाटतंय का?
टिकून राहिला तर.
ॲव्हरेज घटनच थोडं.
ॲव्हरेज हा एक
कारण क्वालिटी थोडे स्पॉट वगैरे. चालतंय. पावसाळी प्लॉट नाही ना, हेच आहे का शेवट? चालतं. तर कोणती व्हरायटी आपण
आणि माल
बासष्ट बेचाळीस.
काय भाव घेतली?
साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे रुपये कॅरेट. एक्सपोर्ट क्वालिटी टाईप माल आहे आणि क्वालिटी पण आहे मालाची मित्रांनो, एक साईज माल आहे.
कचरा हा तो आर्यमान आहे, तो सातशे रुपये.
तर हां हां, आर्यमान सातशे घेतला. ओके, आर्यमानला चांगलं मार्केट आहे का?
चांगलं आहे, सुपर आहे. आर्यमानची व्हरायटी टिकाऊ व्हरायटी म्हणून सुपर मार्केट आहे आर्यमानला.
हां,
दहा हजार रोप लावले भावाने.
कोणती
येईल ना बासष्ट बेचाळीस.
असा बोलतो संजय मामा.
गोल्टी काय भाव घेतली मित्र?
गोल्टी नाही, गोल्टी नाही, तोच माल आहे.
तोच माल आहे का?
गोल्टी चारशे रुपये गेली.
चारशे रुपये. कोणती आर्यमान?
आर्यमानची गोल्टी चारशे आहे, चारशे बासष्ट बेचाळीस अडीचशे तीनशे.
ओके. तो लाल माल, तो ला लाल माल काय भाव घेतला?
काय टापकी दीडशे दोनशे.
लाल माल आहे ना, जसा पाहिजे तसा आहे,
सहाशे.
क्वा हां, क्वालिटीनुसार.
सहाशे सातशे साडेपाचशे क्वालिटीनुसार.
ओके, चालतंय.
तर अजून एक शेतकरी दातलीचे भाऊ, काय नाव आपलं?
सचिन तोंडे.
तर काय कोणती व्हरायटी आज?
आर्यमान.
अरे वा, आणि सध्या अरे म्हटलं मार्केट आहे ना.
हा मग सातशे साडेसातशे आठशे
हजार रुपये सांगू का?
आणि
कमी सांगायचे का?
काय आता प्लॉट किती लावलाय?
आहे अडीच बिघे.
अडीच बिघे. कशी परिस्थिती
परिस्थिती चांगली आहे आता, पण पावसामुळं प्लॉट खराब झाले काही काही.
पावसाने? अच्छा, किती कॅरेट होते आज?
आज पहिलाच तोडा होता, सतरा गाळ्या होत्या.
सतरा. काय भाडं काय तिकडून दातलीवर कॅरेटला?
तीस रुपये कॅरेट.
तीस रुपये. आणि कुठं तीस रुपये.
तीस तीस
खोडायचे किती?
वीस रुपये,
खोडायचे वीस रुपये. अच्छा, पन्नास रुपये बाकी आहे, दहा एक रुपये, पन्नास एक म्हणजे साठ एक रुपये खर्च
साठ रुपये खर्च.
किलोमीटर पॉईंट पाच रुपयात फरक ठेवून राहिले.
चालतं. ओके, धन्यवाद.
हा.
तर तर पूर्ण लाल माल आहे. आप्पा कोणती व्हरायटी?
गेला का?
नाही ना, आर्यमान.
काय भाव?
ओके, कोणत्या गावचे?
सहाशे.
कोणत्या गावचे म्हटलं?
वडगाव.
वडगाव तालुका.
सिन्नर.
जुच्च्यात आलाय का हो? एवढा मोठा
आणि क्वालिटी माल आहे, सुपर माल.
मस्त लाल आहे.
किती कॅरेट आहे आप्पा?
एकवीस.
एकवीस. आत्ता चालू झालाय का?
हा.
कितवा कुठं?
दुसरा.
काय भाव लागलो काका?
बोला.
हा, थोडं नरम नरम तिरंगा पण.
सहाशे.
हो, तिरंगा माल आहे.
बोला.
काय लागेल?
बोला. मी सांगितले सहाशे.
चार रुपये
साडेपाचशे.
लय सांगते ना. तिरंगा माल आहे, कलरफुल माल आहे ना, नरम नरम पण.
तर अशी लिमिटेड कॅरेट आहे, पण क्वालिटी बनवली त्यांनी.
किती जाळ्या म्हणले तुम्ही? हो, किती जाळ्या म्हणले?
किती दिवसानंतर कुठल्या?
पाचव्या दिवशी.
पाचव्या दिवशी. तेव्हा लाल झाला पूर्ण. चालतं. याच्या अगोदर काय भाव गेला
मागचा थोडा तर तिथंच दिला होता सिन्नर.
सिन्नरमध्ये लोकल? काय भाव?
चारशे साडेचारशे.
चालतंय, धन्यवाद. पिंपळगाव अजून चालू नाही झालं,
झालं यार म्हणे नाही झालं.
एवढी आवक नाही तिथं.
आहे आहे भरपूर आवक आहे.
काय भाव दिला मित्र?
भाव चालेल नाही.
आता आले का? गाडी तर कॅरेट खाली दिसतंय.
मित्र तिकडे गेलाय.
अच्छा, ओ सावचा तुमचा आहे का?
क्वालिटी चांगल्या आहे.
सावचा तुमचा आहे म्हटलं.
हा बोला ना.
काय भाव दिले?
अं, तो बदला आहे तो.
हा चांगले,
अं, चांगले दिले साडेचारशे पाचशे.
साडेचारशे पाचशे साऊ.
हा साऊ.
कोणत्या गावचे?
कळवण.
कळवण. ओके. या गाडीत आणले ते का?
हा,
किती कॅरेट बसते या गाडीत?
या गाडीत बसता चाळीस चाळीस कॅरेट.
चाळीस. चालतं. प्लॉट कसा आहे सध्या साऊथ?
प्लॉट चांगला, पण या वर्षी वातावरण इतकं बोगस होतं ना, टिपका पडला जास्त.
पावसाने आणि ब्लॅक स्पॉट आले.
हा, पावसामुळे. हा, ब्लॅक बॅक्टेरियल बासष्ट बेचाळीस.
दुसरी कोणती व्हरायटी? बासष्ट बेचाळीस.
हा, अं, हिला बासष्ट बेचाळीसला ॲव्हरेज जास्त आहे, साऊला ॲव्हरेज कमी आहे, पण या- तिला मागणी जास्त आहे.
काय दोन्हीमध्ये काय फरक वाटतोय? आणि मार्केटमध्ये हां, रेट जास्त आहे बाकी.
हा, रेट जास्त आहे. तिच्यापेक्षा पन्नास शंभर पाचशे.
आणि ॲव्हरेज ॲव्हरेज कोणतीला चांगलं आहे?
हा, बासष्ट बेचाळीस. ती पन्नास शंभर स्वस्त गेली तरी परवडते.
फक्त रेटचा विषय. नाही तर मग काय उपयोग नाही.
हा
कळवणला मार्केट कसं म्हणजे
हा, कळवणचा माल संपला आता. कळवण मार्केट राहिलं नाही तर कळवणमध्ये जागेवर सगळे माल देतो व्यापाऱ्यांना. नाशिक मार्केटिंग करतच नाही.
आता जवळपास संपलेच आहे.
हा, जवळपास अं, मी नव्वद टक्के संपले, दहा टक्के माल चालू आहे.
पावसाळी प्लॉट राहते का मग तिकडं?
नाही, पावसाळी आमचं मार्चपासून, मार्च एप्रिल मे लागवड, नंतर लागवड नाही.
एवढे उन्हाळी? हां, अच्छा.
पावसामुळे एक महिना अर्ली संपले प्लॉट, नाही तर अजून एक महिना चालले असते.
हा, अजून एक महिना चालला.
पावसाने लवकर माल खराब केला.
हो.
चालतंय, धन्यवाद. आणि आवक पण आहे मित्रांनो आणि रेट पण भेटत आहे. जशी ज्याप्रमाणे आवक आहे तसे रेट पण चांगले. बाकी बघू शेतकऱ्यांना विचारू अजून काय म्हणणं आहे त्यांचं. आप्पा, कोणती व्हरायटी?
वर
कोणती?
हो पांडू बाबा.
कळवणची बासष्ट बेचाळीस. मा भाऊ आज काय भाव मागितलं?
पावणे सहा रुपये.
पावणे सहा रुपये. म्हणजे काय कॅरेट पडतं?
पावणे सहा सहा पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट मागितले.
ओके. अरे वा ना.
नाही, बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. ओके. किती कॅरेट आहे आज?
आज बी दोनशे सव्वा दोनशे कॅरेट आहे.
दोन गाड्या
दोन गाड्या आहे तिकडे, एक लावेल तिकडे एक.
सोबत मोठं काम आहे. की हा काय बदला आहे का?
बदलाय, हा बदलाय बदलाय.
इकडं चांगला माल.
हो, एक आहे.
चालतंय. सिन्नर ना?
सिन्नर खंबाळ.
हो, धन्यवाद. काय भाव दिले?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. कोणती व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस.
तर फुल गाडी भरलेली आहे.
अरे मान सातशे रुपये.
आर्यमान पण आहे का याच्यामध्ये?
अरे पण अरे मान पण आहे.
ओके.
अरे मान
आर्यमानचे प्लॉट कसे सध्या?
चांगले, बऱ्यापैकी चांगले.
म्हणजे पावसाचा काय इफेक्ट वगैरे
झालाच इफेक्ट थोडा पावसाचा.
काय? ब्लॅक स्पॉट. बाकी ॲव्हरेजला कसं काय ॲव्हरेज येईल एकरी अंदाज?
आता चालू झाले आवरेजला, पण मग आवरेज कमीच आहे.
तरी पाचशे सहाशे कॅरेट
हा.
जास्त निघाल.
टिपका जास्ती.
चालतंय.
कितवा कुठं आहे आर्यमानचा?
दुसरा थोडा आहे.
याच्या अगोदर काय भाव गेला?
याच्या अगोदर पाचशे वीस रुपये.
म्हणजे चांगला रेट भेटतोय आर्यमानला बाकीच्या व्हरायट्यांपेक्षा. चालतंय. काय भाड आहे तिकडून तुम्हाला?
पस्तीस रुपये कॅरेट.
पस्तीस रुपये. आणि तोडायचे?
थोडाचे तीस रुपये.
बरं आहे.
आज दोघे आले, दात्र आले गावचे. पहिले तुम्ही यांचं घ्या, नंतर मी.
गोल्टी काय भाव दिली?
गोल्टी पावणे तीनशे रुपये.
पावणे तीनशे. ठीक आहे, चालतंय, धन्यवाद. तर पूर्ण गाडीचे मालक आणि शेतकरी, तर टॉपचे आज मार्केट आहे त्यांचं मालाला. तर धन्यवाद तुमचे. आप्पा,
नमस्कार माऊली बादशाभाऊ, जय जनार्दन.
आज आज काय परिस्थिती सध्या?
बोला. आजची परिस्थिती शेतकऱ्याच्या दृष्टीनं मजात आहे एकदम.
तरी काय रेट?
कम से कमी मीडियम माल जो दोनशे रुपये जायचा तो पा चारशेपासून तर सहाशेपर्यंत.
हां,
खरी चांगली लेवल व्ही आय पी माल सात साडेसात रुपये, बरोबर ना?
कोणता कोणती?
सातशे साडेसातशे.
अच्छा, कोणती व्हरायटी कोणती व्ही I पीमध्ये?
ती विरान विरान आर्यमान शाहू, बरोबर ना भाऊ?
विरांग.
हा हा या वराट्यांना मार्केट आहे.
या व्हरायटीला सध्या मार्केट आहे. या व्हरायट्यांना सध्या टॉपचं मार्केट.
आता माल संपला मंडीत, तुम्ही आले बाजार.
हां, तरी आवक आवक बऱ्यापैकी आहे बुवा.
हम्म
पिकअप वगैरे भरपूर गाड्या वगैरे आलेल्या आहेत.
हो हो एकदम एकदम बरोबर ना?
चालतंय. हो,
धन्यवाद.
किती व्हरायटी मग? बासष्ट बेचाळीस. ओके, काय भाव मागितले? पावणे सहा रुपये. कोणत्या गावचे? सिन्नर. किती कॅरेट आहे आज? अडीचशे. ओके. प- दोन दिवस अगोदर काय भाव गेला?
अगोदर पाचशे रुपये.
बर, चालते. प्लॉट कसा आहे सध्या? किती दिवस चालेल काय अंदाज?
प्लॉट चालू ना आठ दहा दिवस.
अजून आठ दहा दिवस. ओके ओके. नवीन प्लॉट वगैरे कोणता लावला? हीच व्हरायटी का? चालतंय, धन्यवाद. यूट्यूब. तर मित्रांनो, आवक ज्याप्रमाणे त्याप्रमाणे आज रेट पण चांगले आणि तुम्ही बघितलं ते शेतकऱ्यांचे काय भाव मागितले आणि व्यापारी पण काय म्हणताय. तर सध्याची जी परिस्थिती ती सध्या चांगली चालू आहे आणि रेट पण बरे चालू आहे. बाकीच्या मार्केटपेक्षा इथं आज शंभर दीडशे दोनशेनी तरी आज चांगलं रेट भेटत आहे टोमॅटोला वीस किलोसाठीचे. बाकी टॉपला ज्या व्हरायटी आर्यमान आणि विरांग, बाकी साऊ, त्या ज्या काही तीन व्हरायटी आहे त्या आज पण टॉपला आहे आणि मार्केटमध्ये त्यांना मागणी पण चांगली आहे. बाकी दुसऱ्या पण व्हरायटी आहेत त्यांना थोडं दहा शंभर दीडशे दोनशेनी किंवा पन्नास शंभर या रेंजमध्ये थोडं कमी डाऊन पेमेंट मार्केट भेटते, कारण त्यांच्या क्वालिटीवर डिपेंड असतं. तर बाकी अशी परिस्थिती. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सध्या तुमच्या इकडं काय परिस्थिती चालू आहे, टोमॅटोचे रेट काय ते पण सांगा. भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.